शिर्डीमध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटनांचं प्रमाण वाढलंय. शिर्डी साई संस्थानच्या तीन कर्मचाऱ्यांवर वेगवेगळ्या ठिकाणी अज्ञातांकडून चाकू हल्ला करण्यात आलाय. या दोन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय, तिसऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून तपास सुरू असल्याची माहिती आहे. कर्मचारी शहरातल्या वेगवेगळ्या भागातून कामावर निघाले होते. यावेळी अज्ञातांनी हा हल्ला केला. यात दोघे ठार झाले, तिसरा कर्मचारी गंभीर जखमी झालाय. दरम्यान ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाली आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
सकाळी ड्युटीला चालले होते ते. त्यांची सकाळची ड्युटी होती. ते घरून निघाले, त्यांच्यावर प्राणघातक हमला झाला. ते डॉक्टरनं आज काही सांगितलं नाही आम्हाला. ते आमचं म्हणणं एक असं आहे का, आमची विनंती आहे प्रशासनाला का माझ्या भावावर जसा हल्ला झाला तर त्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची विनंती.
एक जण गंभीर जखमी झालेला आहे. रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर आपण सीसीटीव्हीच्या माध्यमातून ही दृश्य पाहू शकतोय. हल्लेखोराने चाकूने हल्ला केलेला आहे आणि यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय, एक जण गंभीर जखमी झालेला पाहायला मिळतोय. तीन वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले झालेत.
टीव्हीवर दिसतात ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे. आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको.